nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
सद्यस्थितीत लग्न सराईची धूम सुरू असताना त्यात विनापरवाना डीजे वाजवण्यात येत आहे. आगामी काळात लग्न आणि इतर मिरवणुकीत विनापरवाना डीजे वाजवल्यास कठोर कारवाईचा इशारा बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ठाकरे यांनी दिला आहे. अठ्ठावीस एप्रिल रोजी बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे सर्व समाज बांधवांची बैठक घेण्यात आली आहे. यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. लग्न आणि वरातीच्या मिरवणुकीत संवेदनशील ठिकाणी विनाकारण थांबवून कर्कश आवाजात डीजेच्या वाद्यावर आक्षेपार्ह गाणे वाजवले जात आहेत. त्यामुळे दोन समाजामध्ये वाद निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय. मिरवणूकमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात डीजे वाजवले जात आहेत. बुलढाणा शहरात गेल्या चौदा एप्रिल रोजी मोठी घटना घडली. एक तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. डीजे आला म्हणजे दारू आली आणि नशेत काय करतील हे काही सांगता येत नाही. त्यामुळे या गोष्टीला कुठेतरी आळा बसायला हवा, त्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. लग्न समारंभात डीजे वाजवण्यासाठी आता बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथून परवानगी काढण्यात येणार आहे. विना परवानगी कोणी डीजे वाजवल्यास त्याच्यावर कठोर कारवाई होणार आहे. त्या अनुषंगाने लग्न, वरात तसेच इतर कोणत्याही मिरवणुकीत कोणीही विनापरवाना डीजे वाद्यांचा वापर करू नये, असे आवाहन बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी केले आहे. या बैठकीला एपीआय निलेश लोधी, पोलीस कर्मचारी सह बुलढाणा शहरातील सर्व समाज बांधव उपस्थित होते.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.